नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माइंड मास्टर या शैक्षणिक चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. जीवनाचे खरे लक्षण ते म्हणजे आपले शिक्षण. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण जो भाग बघणार आहोत व्याकरणामधला तो म्हणजे बऱ्याचशा विद्यार्थ्यांना वाचताना किंवा लिहिताना बऱ्याचशा चुका होतात. त्यामध्ये सर्वात महत्त्वाचं आहे ऋकार, रकार, रफार व काकपद म्हणजे काय, नेमका त्याचा आपण नेमका आज अभ्यास करणार आहोत. मराठी व्याकरणामध्ये आपण बघायला गेलं तर पहिला जो प्रकार आहे तो आपण बघूया, ऋकार. ऋकार कोणाला म्हणतात? बघा, ऋकार हा चौदा स्वरामधील एक स्वर आहे. तो व्यंजनाच्या बरोबर असल्यास त्याला ऋकार असे म्हणतात. म्हणजे समजा उदाहरण काय म्हटलेलं आहे, जर समजा हा व्यंजनासोबत असेल, रू हा कसा असतो, व्यंजनासोबत, व्यंजनासोबत असल्यास त्यास आपण काय म्हणतो, ऋकार असे म्हणतो. त्यास आपण ऋकार असे म्हणतो. बघा, उदाहरण जर द्यायला गेलं त्यामधलं तर आपण थोडं बघू उदाहरण कसं देता येईल. उदाहरण उदाहरण बघा, समजा क आहे अधिक रू आहे, याचा कसा होईल उच्चार, क्रू पा आहे ना. क अधिक रू बरोबर क्रू झालं, म्हणजे आपण लिहितो की कृपा. दुसरीकडे समजा असेल ग आहे अधिक रू आहे, आपण त्याला समजा असं म्हणतो, कसं म्हणतो आपण, ग्रह, बरोबर. समजा तिसरं एक आपण उदाहरण बघू, म अधिक रू आहे, त्याला आपण मृग असे म्हणतो.
म्हणजे इथे रू कोणाबरोबर आला तर व्यंजनासोबत आलेला आहे, म्हणून क अधिक रू बरोबर क्रू, ग अधिक रू बरोबर गृ आणि म अधिक रू बरोबर मृ असं त्याचा उच्चार होतो. याच्यामध्ये असे बरेचसे उदाहरणं आहेत आपल्याकडे. तुम्ही पाठ्यपुस्तकामध्ये वाचत असताना त्यावेळी तुम्ही ज्यावेळी वाचाल त्यावेळी त्याचा उच्चार पाहू शकता. त्याच्यानंतर आपण पुढचा बघू तो म्हणजे रकार. दुसरा आपण बघणार आहोत रकार. रकार जोडाक्षरामध्ये व्यंजनानंतर र येतो त्यास आपण रकार असे म्हणतो. जोडाक्षरामध्ये जोडाक्षरात व्यंजना नंतर र येतो त्यावेळी आपण त्याला काय म्हणतो? रकार म्हणतो. बरोबर. उदाहरण आपण इथे बघू. उदाहरण उदाहरण बघा, काही उदाहरण आपण बघू यांची. जसं ग अधिक र आहे त्याला आपण ग्रह असे म्हणतो. दुसरं एक उदाहरण बघा, क अधिक र आहे त्याला आपण क्र म असे म्हणतो. त्याच्यानंतर परत बघू, अजून एक उदाहरण बघू. त अधिक र आहे तर त्याला आपण त्र आणि आपण शब्द जोडाक्षर लिहू शकतो त्रस्त. भ अधिक र त्याचा उच्चार होईल भ्र म. असे रकारचे काही आपण जोडाक्षरं आपल्या पाठ्यपुस्तकामध्ये येताना आपण ते वाचन करू शकतो आणि त्या पद्धतीने आपण त्याचे उच्चार, त्याचा नेमकं कसं लिहितात हे आपण समजून घेऊ शकतो. पुढे आपण बघू पुढचा तो म्हणजे रफार. पुढचा आहे रफार. पुढचा अभ्यास आहे तो म्हणजे रफारचा बघू. र फ र. रफारमध्ये काय असतं, जोडाक्षर व्यंजना अगोदर, इथे काय बघितलेलं आहे रकारमध्ये जोडाक्षर व्यंजनानंतर येतो, हां र येतं, त्यावेळी आपण त्याला रकार म्हणतो. पण जोडाक्षरामध्ये ज्यावेळी व्य व्यंजनाच्या अगोदर र येतो त्यावेळी आपण त्याला रफार म्हणतो. म्हणजे इथे काय आहे, जोडाक्षरामध्ये जोडाक्षरामध्ये जोडाक्षरात व्यंजना अगोदर. विद्यार्थी मित्रांनो लक्षात ठेवा, इथे व्यंजनानंतर आहे रकार होतो, व्यंजनाच्या अगोदर आहे तर तिथे रफार होतो, रफार म्हणतात त्याला, रफार म्हणतो. त्याचे आपण उदाहरण घेऊ. उदाहरण बघा, उदाहरण समजा र अधिक म आहे, बरोबर. याचं कसं होईल म, मग आपण त्याच्या समोर पुढे समोर जे अगोदर ध लिहिलं तर होतं धर्म, है ना. मच्या अगोदर र आलं म्हणजे धर्म, बरोबर. पुढे बघा दुसरं बघू, अजून एक बघा म मध्ये आपण घेऊ. समजा रम होतंय, मग आपण त्याच्या अगोदर एक अक्षर लिहिलं कर्म, है ना. मच्या अगोदर र आले म्हणून कर्म. मग रफार हे दर्शवतं की त्या व्यंजनाच्या अगोदर र आहे आणि दोघांचा उच्चार एकदम होतो म्हणजे कर्म. जसं आणि एक उदाहरण बघू, र अधिक समजा ना आहे, याचा उच्चार कसा होईल रणा, म्हणजे कर्णा, कर्नाटक, है ना. ह्या नाच्या नाच्या अगोदर र आलं त्यामुळे कर्नाटक असा त्याचा उच्चार झालेला आहे. पुढे बघा, समजा र आला आहे आणि ग आहे, रग म्हणजे काय होणार, रग म्हणजे समजा स्वर्ग. बघ ना विद्यार्थी मित्रांनो, किती सोपं आहे, तुम्हाला ते अत्यंत सोप्या पद्धतीने समजवण्याचा प्रयत्न करा करत आहोत आणि तुम्हाला समजलं पण असेल. आता पुढचे बघू, काकपद. काकपद कशाला म्हणतात, काकपद म्हणजे काय बघा, काकपद म्हणजे काय, त्याचं चिन्ह जे सिम्बॉल दाखवतात ते सिम्बॉल आपल्याला दाखवतात ह्या अशा पद्धतीने, म्हणजे कावळ्याचा पाय कसा असतो त्या पद्धतीने, म्हणून त्याला काक म्हणजे कावळा, तर त्या पद्धतीने कावळ्याच्या पायाप्रमाणे ते चिन्ह दर्शवतात म्हणून त्याला काकस्पद आपलं काकपद असे म्हणतात. बघू कसं आहे उदाहरणार्थ, हे केव्हा उपयोग करतात, वाक्यामध्ये, वाक्यातील शब्द दर्शवण्यासाठी दर्शविण्यासाठी वापरतात. हे वाक्यामधून एखादा जर आपलं समजा शब्द राहिला असेल तर ते दर्शवण्यासाठी त्याचा वापर केला जातो. उदाहरण बघू. समजा आपण असं लिहिलेलं आहे, नेहमी अभ्यास करावा. पण नंतर लक्षात आलं की आपल्याला इथे नेहमी आणि अभ्यासामध्ये एक शब्द लिहायचा राहिला आहे. मग त्यावेळी आपण काय करतो, त्याला काकपद देतो, म्हणजेच असं चिन्ह देतो आणि तिथे दोन तास असं दोन तास म्हणजे याचा अर्थ होतो नेहमी दोन तास अभ्यास करावा. या पद्धतीने आपण आज जे पाहिलेलं आहे ते तुम्हाला अत्यंत सोप्या पद्धतीने समजलं असावं. आज आपण ऋकार, त्याचबरोबर रकार आणि रफार व काकपद असे हे आपण लिहिण्यामध्ये अडचण येणारे व वाचतेवेळी अडचण येणारे बरेचसे हे शब्द आपण पाहिले. इंग्रजी माध्यमाच्या, मराठी माध्यमाच्या विद्यार्थ्यांना वाचताना लिहिताना मोठ्या चुका होतात आणि त्यावेळी हे त्यांच्यासाठी अत्यंत सोप्या पद्धतीने दर्शवण्याचं आपण इथे एक सांगितलेलं आहे की कशा पद्धतीने होऊ शकतं. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला नक्कीच याच्यावर समजलं असावंच. हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये लिहा व आवडल्यास व्हिडिओ सर्वांना शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा, म्हणजे आमचे नवीन नवीन येणारे व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. नमस्कार.